सकल मराठा समाजाकडून आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. यालाच पाठिंबा म्हणून बीड जिल्ह्यातील सकल मराठा समाज यांच्या वतीनं बीड जिल्हा बंदची हाक दिली आहे. सर्व व्यापारी संघटनांनी सहकार्य करावं असं आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलंय. याच अनुषंगानं आज बाजारपेठा बंद आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत आहे, त्यामुळे मराठा समाज बांधव आक्रमक झालेला दिसून येत आहे. राज्य सरकारनं लवकरात लवकर मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी मराठा समाज बांधवांनी केली आहे. Tejwarta news network, Beed.
पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका.
काय करू का मी तर घ्यायला लागतील ना रे, देतो ना ते करून तुला. बंदची हाक दिलेली आहे, कशा स्वरूपात हा बंद असणार आहे?
सरकारने मराठा आरक्षणाच्या बाबतीत विशेष अधिवेशन घेण्याचं जे पंधरा आणि सोळा तारखेला नियोजन केलेलं आहे, राजकीय तडजोडीमध्ये आंदोलन हे अधिवेशन कुठेतरी पुढं ढकलण्याचं कटकारस्थान दिसतंय आणि त्या अधिवे हे अधिवेशन घेतलं जावं म्हणून त्यासाठीचा हा इशारा म्हणून आजचा बंद आहे. आजवरचे जे बंद आम्ही पाहिले त्या बंदमध्ये आंदोलक रस्त्यावर फिरून बंद करत होते, परंतु तुम्ही पाहू शकता चॅनलवाले सर्व, मीडियावाले सर्व लोक की व्यापारी संघटनांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिलेला आहे. मराठा समाजाने, सकल मराठा समाजाने आणि मराठा क्रांती मोर्चाने आवाहन केल्याच्या नंतर व्यापाऱ्यांनी कालच पत्र काढलीत की आम्ही बंदमध्ये सहभागी आहोत. व्यापाऱ्यांनी ही पत्र का काढली तर व्यापाऱ्यांना लक्षात आलंय की मराठा समाजाची, मराठा आंदोलकांची सरकार दिशाभूल करत आहे आणि याच्या या यातून घडणाऱ्या उद्रेकाला कुठंतरी पायबंद घालायचा असेल तर सर्वांनी उत्स्फूर्तपणे बंद केला पाहिजे, म्हणून व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे आजचा बंद केला आहे.
शांततेत असणार आहे का सर?
बंद शांततेत असणार आहे. शेवटी आम्ही कुठल्याही व्यापाऱ्याला म्हणा किंवा कुठल्याही नागरिकाला त्रास न होता याचं आवाहन केलेलं आहे. हा बंद शांततेत पार पडन आणि सरकारला हा अंतिम इशारा असेल.
थोडक्यात सांगा.
मराठा समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत राहिलेल्या, त्याची अंमलबजावणी करून ज्या जो मसुदा तयार केला आहे त्याचं कायद्यात रूपांतर करावे, ही जरांगे पाटलाची जी महत्त्वाची मागणी आहे, त्या मागणीसाठी गेले पाच दिवस झालं मनोज जरांगे पाटील अन्नत्याग आंदोलन करत आहेत. या आंदोलनात जर काही दगाफटका झाला, जरांगे पाटलांना जर काही बरं वाईट झालं, याचा उद्रेक फक्त महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील बघायला मिळेल, एवढीच अपेक्षा.
आम्ही हा बंद उत्स्फूर्त आणि शांततेतच पाळणार आहोत. ज्या पाठीमागं चुकीच्या घटना घडलेल्या आहेत अशा घटना घडू नयेत म्हणून आम्ही अत्यंत काळजीपूर्वक आहोत. आणि आमचे कोणते समाज बांधव व्यापाऱ्यांना बंदसाठी जोर जबरदस्ती करणार नाहीत, रस्त्यावर फिरणार नाहीत. आणि व्यापाऱ्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला उत्स्फूर्त पाठिंबा दिलेला आहे, स्वतःहून आणि लिखित पाठिंबा दिलेला आहे. ते समाज बांधव आणि व्यापारी बांधव देखील आमच्या सोबत आहेत. त्यांना लवकरात लवकर शासनाने दखल घ्यावी आणि समाजाचा संताप आणि उद्रेक वाढू नये. आणि आम्हाला तर असं वाटतंय की सरकारच आम्हाला समाज बांधवांना हे उद्रेकाला प्रोत्साहन देत आहे आणि ह्या घटना घडू नयेत याची आम्ही काळजी घेत आहोत. कारण पुन्हा जे आज शांत बसलेले आहेत उपम उपमुख्यमंत्री फडणवीस, ते फक्त अशा दुर्दैवी घटना घडल्यानंतरच मीडिया समोर येत आहेत आणि फक्त तीनशे सातची भाषा वापरतायत आणि तीनशे सातचे गंभीर गुन्हे दाखल करू म्हणून एवढंच बोलतायत. त्याच्याशिवाय आज जरांगे पाटील इतके त्यांची जीव जायची वेळ आली हो. प्रत्येक समाज बांधव असं एकदम भावना आमच्याला तीव्र आहेत, आमच्या भावना अशा संयमाच्या बाहेर चालल्यात, पण हे सरकार दखल घेत नाही. सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी, अधिवेशन बोलावी, सगळ्या सोरे अध्यादेशाची अंमलबजावणी करे, हीच आमची मागणी. आणि हे आम्ही सर्व काही अत्यंत संयम आणि शांततेनेच घेणार आहोत.
हॅलो हॅलो, हां.